नमस्कार मित्रांनो, शेवटी तारीख मिळाली. तारीख पे तारीख डायलॉग तो सुना ही होगा. नॉर्मली कोर्ट आपल्याला तारखा देत असते, परंतु सरकारही तारखा द्यायला लागलेला आहे. हरकत नाही, शेवटी तारीख मिळाली तीस जून दोन हजार सव्वीस. इथून आठ महिन्यानंतर आठ महिन्यानंतर सरकार कर्जमाफी करेल. कुठल्या निकषावर करेल, कुठल्या क्रायटेरिया असेल, कुठल्या क्रायटेरियामध्ये कुठले शेतकरी येतील, काहीही सांगितलेलं नाही, परंतु तारीख दिलेली आहे. कमाल आहे. एक कमिटी सरकारने स्थापन केलेली आहे. ती कमिटी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सरकारला रिपोर्ट देईल आणि त्या निकषावरती सरकार कर्जमाफी करेल. मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर सर सरकारला कर्जमाफी करायचीच आहे तर आत्ता का नाही, मार्च नंतरच का? कशाची वाट बघताय? मार्चमध्ये शेतकऱ्यांनी काही प्रमाणात कर्जाची परतफेड करावी यासाठी थांबलेत का? इलेक्शनमध्ये तुम्ही तारीख लोकांना सांगून मतं मिळवण्यासाठी का? मग अजून शेतकऱ्यांनी आत्महत्या कराव्या? एवढे जे हाल शेतकऱ्यांचे झाले ते कुठेतरी कमी पडताय ते का? अजून शेतकऱ्यांनी आत्महत्या कराव्या नंतर तुम्ही जागे व्हाल? सरकारचा अर्थ काय? जनतेने रस्त्यावर उतरावे, आपल्या हक्कासाठी त्यांच्या जीवाचं बलिदान द्यावं, त्यांचे हाल व्हावे, रस्त्यावर त्यांनी झोपावं, तहानलेलं उपाशीपोटी त्यांनी आंदोलन करावे आणि तेव्हा सरकार आंदोलकांना नागपूरहून मुंबईत बोलवलं जातं मीटिंगसाठी. किती असंवेदनशीलपणा आहे. माननीय बच्चू कडू साहेब असो, अजित नवले असो, रवी तुपकर असो, रविकांत तुपकर आणि अनेक शेतकरी बांधव, या सर्वांचे सर्वांनी आंदोलन केलं, शेतकऱ्यांच्या हक्कासाठीची लढाई लढले. त्या लोकांना भेटायला तुम्ही आंदोलन स्थळी जाऊ शकत नाही? कमाल आहे. ही असंवेदनशीलता लोकांनी लक्षात ठेवायला हवी. जर तुम्हाला कर्जमाफी करायचीच आहे तर वाट कशाची बघताय? प्रत्येक गोष्टीत राजकारण होत नाही. इतिहासातील सर्वात मोठं संकट महाराष्ट्रावर आलेलं आहे. शेतकऱ्यांना उदरनिर्वाहाचा विषय त्यांच्यासमोर आहे. असं असताना तुम्ही आठ महिन्यानंतरची तारीख देता ते शेतकऱ्यांना कर्जमाफीची? असा कुठला अभ्यास करावा लागतो कर्जमाफीसाठी? आता तात्काळ मदत शेतकऱ्यांना दिली तर काय हरकत आहे? इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, बाकी गोष्टी, एअरपोर्ट या सगळ्या गोष्टींसाठी तुमच्याकडे पैसा आहे. हजारो करोडची प्रोव्हिजन तुम्ही केली जाते, हजारो करोडोचा टोल तुम्ही वसूल केला जातो. या सर्व पैशांचा उपयोग आपण शेतकऱ्यांसाठी करू शकत नाही?
राज्याच्या नागरिकासाठी करू शकत नाही? तर मग राज्य चालवताच कशाला आहे? का चालवायचं राज्य? जर तुम्हाला जमत नसेल तर खुर्ची खाली करा, परंतु शेतकऱ्यांची अवहेलना करू नका. तुमचं काम होतं त्यांना तिथं जाऊन भेटणं, काय असेल ते मीटिंग सर्वांसमोर करणं. मला राजकारणाविषयी बोलायचं नाही आहे, परंतु महानगरपालिका निवडणुकांमध्ये तुम्हाला या तारखेचा फायदा घ्यायचा आहे का? आणि मग इलेक्शन एकदाच्या संपले की जूननंतर जूनमध्ये तुम्ही पाहिजे ते निकष लावून शेतकऱ्यांना पाहिजे ती अमाऊंट देऊन टाकाल आणि विषय संपवाल. कर्जमाफी झाली, त्याचाही धिंडोरा तुम्ही पिटाल. परंतु हे बरोबर नाही आहे. जेव्हा तहानलेल्यांना पाण्याची गरज आहे त्यांना आत्ता मदत करा आणि करायलाच हवी. तर तुम्ही आठ महिन्यानंतरची तारीख देतात, असा कुठला अभ्यास करता ते मलाही माहीत नाही. सरकारच अभ्यास करायला लागलं तर काय प्रॉब्लेम, मला नाही वाटत पुढे काय होईल. आणि फडणवीस साहेब, तुम्ही खूप हुशार आहात, आम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही एवढी हुशारी तरी तुमच्यामध्ये आहे की तुम्ही एक पंधरा दिवसामध्ये सर्व काही अभ्यास करून सरकारची कर्ज शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतात, पण का नाही? एक तारीख तुम्ही दिली, इलेक्शन संपणार, नंतर काय होणार माहिती नाही. पण माझा शेतकरी बांधव तोपर्यंत तुमच्या त्या आशेवर राहील आणि तोपर्यंत त्यांच्यावर कितीतरी संकटं येतील याचा अंदाजा नाही आहे. त्यांनी जगावं कसं? असो विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तारीख तर मिळाली, परंतु आता ही तारीख तुम्ही पाळायला हवी आणि या तारखेच्या आतमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला हवी. सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा तुम्ही कोरा करायलाच हवा. तेव्हा असं व्हायला नको की फडणवीस साहेबांनी सांगितलं की जाहीरनामामध्ये आम्ही कर्जमाफीचा उल्लेख केलेला आहे आणि अजितदादांसारखे, बावनकुळेंसारखे किंवा तटकरेंसारखे येऊन म्हणतात पत्र न्यूज चॅनलसमोर की आम्ही तसा उल्लेख केलेलाच नाही आहे. असे शब्द ऐकायला मिळणार नाही याचं भान ठेवा आणि आपल्या शब्दाला जपा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.